नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पाच डिसेंबरपासून चौदा डिसेंबर दत्त जयंतीपर्यंत हे संकट विमोचन स्तोत्र वाचा. मित्रांनो, चौदा डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि पाच डिसेंबरला गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. पाच डिसेंबरपासून चौदा डिसेंबरपर्यंत एकूण दहा दिवस तुम्हाला मिळतात. दत्त महाराजांची किंवा स्वामींची सेवा करण्यासाठी हे दहा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला जर या दहा दिवसांमध्ये गुरुचरित्र पारायण करायचे असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकतात, किंवा गुरुचरित्राचे नियम पाळणं शक्य नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत हे पारायण वाचू शकतात, किंवा तुम्ही दत्त महाराजांचा मंत्रजप, स्वामींचा मंत्रजप, कोणतीही सेवा तुम्हाला जी आवडेल, जी तुम्ही करू शकत असाल ती सेवा तुम्ही या दहा दिवसांमध्ये करायची आहे, गुरुवारपासून चौदा डिसेंबर पर्यंत, दत्त जयंतीपर्यंत. मित्रांनो, किंवा आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले स्तोत्र, ज्याला संकट विमोचन स्तोत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते, हे स्तोत्र तुम्ही रोज वाचायचे आहे. आता मित्रांनो, हे स्तोत्र कोणते? तर या स्तोत्राचं नाव आहे दत्त बावनी. हो मित्रांनो, दत्त बावनी. मित्रांनो, दत्त बावनी म्हणजे दत्त आणि त्यांचे अवतार समजले जाणारे श्रीपाद श्री वल्लभ व नृसिंह सरस्वती स्वामींच्या लीलांचे वर्णन करणारे बावन्न ओळींचे हे संकट विमोचन स्तोत्र आहे. या स्तोत्राची रचना नारेश्वर निवासी संत श्री रंग अवधूत महाराज यांनी केली होती. मित्रांनो, ही दत्त बावनी एकूण बावन्न ओळींची आहे. आता हे बावन्न ओळी तुम्हाला गुरुवारपासून म्हणजेच पाच डिसेंबरपासून वाचायच्या आहेत. तसा तर नियम याचा वेगळा आहे. म्हणजे नियम काय आहे तर बावन्न गुरुवारी बावन्न या ओळी बावन्न वेळेस वाचायच्या आहेत. म्हणजे बावन्न आठवडे, प्रत्येक गुरुवारी बावन्न गुरुवारी या बावन्न ओळी बावन्न वेळेस वाचायच्या, असे या दत्त बावनीचे नियम आहे. परंतु दत्त जयंती आहे त्यामुळे तुम्ही दर दिवशी म्हणजे पाच तारखेपासून चौदा डिसेंबरपर्यंत रोज तुम्ही सकाळी या बावन्न ओळी वाचायच्या आहेत. आता ही दत्त बावनीची छोटीशी पोथी मिळते, ती तुम्ही मार्केटमधून, पूजा सामग्रीच्या दुकानातून पोथी मिळते तिथे किंवा स्वामींच्या केंद्रातून आणू शकतात. तिथून तुम्ही ते दत्त बावनी रोज सकाळी देवघरासमोर अगरबत्ती लावून, दिवा लावून, स्वामींना, दत्त महाराजांना नमस्कार करून या बावन्न ओळी वाचायच्या आहेत. अगदी छोट्या तुम्ही वाचू शकत असाल अशा या ओळी आहेत. मित्रांनो, दत्त बावनी सकाळी स्नान करून हा पाठ करायचा असतो. मित्रांनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने हे अनुष्ठान तुम्ही केलं तर तुमचे सर्व संकट, हे संकट विमोचन स्तोत्र दत्त बावनी दूर करेल, तुम्हाला संकटातून बाहेर काढेल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. मित्रांनो, दत्त बावनी वाचल्याने खूप फायदे आणि खूप लाभ आपल्याला होतात. म्हणून तुम्ही सुद्धा दत्त बावनी दत्त जयंती निमित्त पाच डिसेंबरपासून चौदा डिसेंबरपर्यंत वाचायला विसरू नका. आता दत्त बावनीचे पुस्तक पोथी तुम्हाला मिळत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघा, तुम्हाला संपूर्ण मराठीमध्ये दत्त बावनी दिलेली आहे. तिथून तुम्ही या बावन्न ओळी वाचू शकतात आणि या बावन्न ओळींचे अर्थसुद्धा त्या ओळींच्या खाली दिलेले आहे, तर तुम्ही तिथून सुद्धा वाचू शकतात. श्री स्वामी समर्थ.